सुपुत्र मान आणि यांच्याकडून आणि सात हजार सातशे सत्याहत्तर रुपयांचं दुसरं पारितोषक ठेवण्यात आलेले ते आमच्या गावचे देशी दारूची आणि प्रतिष्ठित नागरिक स्वजन चौधरी यांच्याकडून मंगेश मोहिते पाटील ते हानामारी करण्यात ते अत्यंत तरबेज आहेत आणि तरबेज असले तरी अशी कामगिरी त्यांना फारशी करता आलेली नाही सत्तावीस चेंडू पंचेचाळीस जावाची गरज असताना बारंवार पाठी मारले बोलला फास्ट येतोय का अरे नुसतं बोलायला भेटलाय का म्हणत काय खेळ तुम्हाला चांगलं खेळायला माहित नाही तुम्हाला या नीट खेळ रे नीट खेळ तू बघतो का बोल बघायच भेटलं कर आता शिक्षक मंगेश न जर षटकार त्यांना एकशे एक रुपयाचं रोख बक्षीस जाहीर केले ते आमचे उगुप्त नेतृत्व आणि प्रगतशील बागायदार नागेशदा जांझोरे यांनी आणि बाळासाहेब बनसोडे यांनी जर षटकार मारला तर त्यांना मंडळाच्या वतीनं तीन चाकी सायकल पिचवर आणून देण्यात येईल ग्यारह हजार जितने का छोड़ के मौका अपने संघ को देके धोखा कैप्टन को चाहिए और कैप्टन ने अपने संघ को ऐसा और नहीं छोड़ना चाहिए कुछ इतर का गोंद्र बंद करण्याचे सकलत्या